नमस्कार, आज आपण डाळ तांदूळ न वापरता, काहीही न भिजवता, न आंबवता फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होणारा मऊ लुसलुशीत हलका फुलका जाळीदार कापसासारखा पांढरा शुभ्र भरपूर भाज्या घालून तयार केलेला उत्तप्पा तयार करणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, सकाळी घाई गडबड असते, डब्यासाठी वेगळं असं काय बनवायचं, नाश्त्यासाठी वेगळं असं काय बनवायचं. जर कधी कधी ना संध्याकाळी तीच तीच भाजी पोळी खाऊनसुद्धा कंटाळा येतो, तर काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटतं. तर महिलांना प्रश्न पडतो वेगळं असं काय बनवावं, तर तुम्ही हा झटपट असा उत्तप्पा तयार करून खाऊ शकता. हा उत्तप्पा तयार करताना मी भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या घालून तयार केलेल्या असल्यामुळे अगदी पौष्टिक आणि हेल्दी असा तयार झालेला आहे. आणि ना घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या 2-3 साहित्यांमध्येच मी हा उत्तप्पा तयार केलेला असल्यामुळे कुणीही आयत्या वेळेस झटपट असा करू शकता, इतका सोपा आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही हा उत्तप्पा पाहना, अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत हलका फुलका आणि जाळीदार तयार झालेला आहे. हा सकाळी जरी बनवून ठेवला आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तसंच मऊ लुसलुशीत राहतो, अजिबात वातट किंवा कडक होत नाहीत. पण हा गरमागरम उत्तप्पा एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत तुम्ही खाऊन पहा, चवीला अगदी एक नंबर लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. झटपट असा नाश्ता तयार करण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी पोहे काढून घ्यायचे आहेत. आपल्या रोजच्या वापरातील जे कांदे पोहे असतात ना तेच वापरलेले आहेत. आता पोह्यांमध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आणि 1-2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे पोहे चांगले धुवून घेतले, त्यामधलं सर्व पाणी मी निथळून घेतलेलं आहे. आता अगदी थोडंसं एक साधारणतः पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी घालायचं आहे पोह्यांमध्ये आणि 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे कसं अगदी छान असे भिजले जातील, त्यामुळे आपला नाश्ता अजूनच छान तयार होईल. या ठिकाणी एक साधारणतः 20 मिनिटं झालेली आहेत. थोडंसं पाणी घालून पोहे भिजत ठेवलेले होते. हे पहा, अगदी छान असे भिजले गेले आहेत, परफेक्ट. आता हे भिजवून घेतलेले सर्व पोहे एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने आपण सुरुवातीला पोहे मोजून घेतले अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी रवा घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी बारीक रव्याचा वापर करत आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर तो वापरला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. 1 वाटी पोह्यासाठी पाऊण वाटी म्हणजेच 3/4 वाटी मी रवा वापरत आहे. रवा पण लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. पुन्हा सेम त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल ना तर नाश्ता अजूनच चवदार तयार होणार आहे.
हे पहा, दही देखील घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. घातलेलं पाणी अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. झाकण लावायचं आहे. झाकण लावून एकदम मस्त असं बारीक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. वाटताना तुम्हाला थोडंफार कमी जास्त पाणी लागू शकतं. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मी बारीक मिश्रण वाटून घेतलेलं आहे. साधारणतः मला आणखी या ठिकाणी अर्धी वाटी पाणी लागलं होतं. असं टोटल मला या ठिकाणी 1 ते 0.75 वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं वाटताना. तुम्ही या ठिकाणी बॅटरची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आपण इडली डोशासाठी ज्याप्रमाणे बॅटर तयार करतो ना, अगदी तशीच थिकनेस ठेवायची आहे. आता हे तयार केलेलं बॅटर जे आहे ते लगेचच एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हे तयार केलेलं बॅटर एक साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी एका दिशेने चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे कसं यामध्ये मस्त अशी हवा भरली जाईल आणि आपला नाश्ता मस्त असा हलका फुलका जाळीदार तयार होईल. तुम्ही या ठिकाणी बॅटरची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्तीचं घट्ट किंवा पातळ करायचं नाही, अगदी असंच तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार केलेलं जे बॅटर आहे ना ते आपल्याला साधारणतः एक 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायला साईडला ठेवायचं आहे. बॅटर भिजतोय तोपर्यंत आपण काही ज्या भाज्या आहेत ना त्या आपण चॉपरमध्ये कट करून घेऊयात, बारीक करून घेऊयात. हे पहा, मी या ठिकाणी एक मध्यम आकाराचा कांदा, मध्यम आकाराचा टोमॅटो, मध्यम आकाराची शिमला मिरची आणि एक अर्ध गाजर होतं ना ते बारीक बारीक पीसमध्ये, छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या देखील कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्यांचं प्रमाण आणि भाज्यांची जी आवड आहे ती तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी एक अशा प्रकारचा चॉपर घेतलेला आहे. त्या चॉपरमध्ये या छोट्या थोड्या कट करून घेतलेल्या सर्व भाज्या ज्या आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशा चॉपरमध्ये चॉप करून घ्यायच्या आहे, बारीक करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारच्या चॉपरमध्ये ह्या भाज्या बारीक करून घेतल्या ना की अगदी फटाफट बारीक होतात आणि ना चवीला नाश्ता हा खाताना जेव्हा त्या भाज्या लागतात ना तेव्हा अजूनच नाश्ता चवदार लागतो. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व भाज्या आणि मिरच्या ज्या आहेत ना 2 कापून घेतलेल्या त्या मस्त अशा बारीक करून घेतलेल्या आहेत चॉपरमध्ये. परफेक्ट छान असे बारीक झालेले आहेत. आता या ठिकाणी एक साधारणतः 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आपण जे बॅटर आहे तयार करून घेतलेलं ते भिजायला ठेवलेलं होतं. हे पहा, अगदी छान असं भिजलं गेलं आहे. भिजल्यामुळे मिश्रण पातळ किंवा घट्ट झालेलं नाही. बॅटरची थिकनेस आणि कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आता आपण ज्या सुरुवातीला भाज्या कट करून घेतल्या त्या बारीक करून घेतल्या होत्या ना चॉपरमध्ये, त्या सर्व भाज्या ह्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. घातलेल्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे चॉपरमध्ये चॉप करून घेतलेल्या सर्व भाज्या मी व्यवस्थित अशा मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. हे पहा, परफेक्ट. तुम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. तुम्ही यापेक्षा अगदी थोडंसं पातळ करू शकता, पण जास्तीचं घट्ट अजिबात ठेवायचं नाही. आज आपण अगदी इन्स्टंट झटपट असा 15 ते 20 मिनिटात तयार होणारा नाश्ता तयार करणार आहोत. त्यामुळे मी या ठिकाणी अगदी छोटा अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालत आहे. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी वरतून थोडंसं 1-2 थेंब पाणी घालायचं आहे आणि घातलेला सोडा फटाफट मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
असं थोडासा सोडा घातल्यामुळे काय होतं, आपला जो नाश्ता आहे ना मस्त असा हलका फुलका मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतो. खाताना ना एकदम कापसासारखा मऊ लुसलुशीत लागतो, त्यामुळे चवीला खूप छान लागतो. हे पहा, अशा प्रकारे अगदी थोडासा सोडा घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. आता आपण लगेचच याचा डोसा तयार करायला सुरुवात करूया. आता मी अशा प्रकारचा एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. सुरुवातीला पॅनला अगदी थोडंसं तेल आपल्याला असं ब्रशने ग्रीस करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आता एक साधारणतः छोट्या पळीने 2 ते 2.5 चमचे मिश्रण जे आहे ते बरोबर मधोमध घालायचं आहे पॅनच्या आणि व्यवस्थित असं हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही, एकदम जास्त घट्ट म्हणजे जाडसरसुद्धा ठेवायचं नाही, अगदी मध्यम असं व्यवस्थित हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला ना गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे आणि पॅन चांगला तापलेला हवा, म्हणजे कसं आपल्या या डोशाला म्हणा किंवा उत्तप्पाला म्हणा जाळी खूप छान पडते. हे पहा, अशा प्रकारे हलक्या हाताने चांगलं असं पसरवून घेतलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम सुरुवातीला काही सेकंद आपल्याला मोठी ठेवायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हळूहळू नाश्त्याला जाळी पाहना अगदी सुंदर पडायला सुरुवात झालेली आहे. मस्त असा जाळीदार आपला हा नाश्ता तयार होणार आहे. आता गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवायचं आहे नाश्त्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत. एक काही सेकंद मी नाश्त्यावरती झाकण ठेवलेलं होतं. आता झाकण ओपन केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नाश्त्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे आणि मस्त असा जाळीदार आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता ज्या बाजूच्या ज्या कडा आहे ना त्या हलक्याशा आपल्याला लालसर होऊ द्यायच्या आहे, ब्राऊन होऊ द्यायच्या आहे आणि मगच आपल्याला नाश्त्याची बाजू बदली करून घ्यायची आहे. झाकण ओपन केल्यानंतर साधारणतः काही सेकंद नाश्त्याच्या ज्या कडा आहेत ना त्या लालसर होईपर्यंत मस्त असं खालच्या बाजूने भाजून घेतलं. आता कलथ्याच्या मदतीने कडा आपल्याला सैल करून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशी डोशाची बाजू बदली करून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी मस्त असा जाळीदार आपला हा डोसा म्हणा उत्तप्पा म्हणा तयार झालेला आहे. आपण बाजू बदली करून घेतलेली आहे. रंग पहा खालच्या बाजूने अगदी सुरेख आलेला आहे. अगदी ह्याच पद्धतीने अगदी कमी आचेवरती आपल्याला साधारणतः अर्धा मिनटं तरी आपल्याला हा खालच्या बाजूने नाश्ता भाजून घ्यायचा आहे. घाई करायची नाही, अगदी कमी आचेवरती भाजायचा आहे. सुरुवातीचीच काही सेकंद मोठा गॅस ठेवायचा, त्यानंतर अगदी कमी आचेवरती पूर्णपणे खरपूस होईपर्यंत भाजायचं. नाहीतर कधी कधी काय होतं, आपण जास्तीची घाई करतो त्यामुळे नाश्ता अजिबात व्यवस्थित भाजला जात नाही, त्यामुळे चिकट चिकट स्वरूपाचा लागतो. हे पहा दोन्ही बाजूनी मस्त असा खमंग आणि खरपूस आपला हा डोसा उत्तप्पा भाजून तयार झालेला आहे. रंग पहा ना अगदी सुरेख आलेला आहे. आता हा भाजून घेतलेला डोसा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून 1-2 डोसे किंवा उत्तप्पे तयार करून दाखवते. आता हा नाश्ता बनवायला ना फार सोपा आहे, अगदी झटपट तयार होतो. बऱ्याच वेळा काय होतं, इडली डोसा उत्तप्पा करायचा म्हटल्यावरती डाळ तांदूळ भिजत घाला, ते वाटा, त्याच्यानंतर ते आंबवा, अशी बऱ्याच प्रकारची मोठी प्रोसिजर असते. आणि कधी कधी काय होतं, आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत त्यामुळे ना व्यवस्थित बॅटर फर्मेंटसुद्धा होत नाही. आणि सकाळी सकाळी नाश्त्यासाठी डब्यासाठी काय बनवायचं, मुलांना वेगवेगळं रोज खायला प्यायला लागतं. तर अशा वेळेस ना तुम्ही झटपट असं 15 ते 20 मिनिटांमध्ये हा उत्तप्पा तयार करून मुलांना देऊ शकता.
आणि आपली मुलं काय करतात सध्या भाज्या खायला मागत नाही, तर ह्यामध्ये ना भरपूर भाज्या घाला, तुम्हाला आवडतील त्या, आणि अशा प्रकारचे हेल्दी त्यांना हा नाश्ता बनवून द्या, त्यांनासुद्धा आवडतील. आणि हा नाश्ता ना गरमागरम एखाद्या चटणीसोबत तुम्ही खाऊन पहा, चवीला अगदी अप्रतिम लागतो. आता हा दुसरा उत्तप्पा पण पहा ना, अगदी मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. दोन्ही बाजूनी मस्त असा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. हा सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात. चला तर ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एखादा उत्तप्पा तयार करून दाखवते. आता एक साधारणतः मी तयार करून घेतलेल्या मिश्रणामध्ये ना 12 ते 13 मध्यम आकाराचे उत्तप्पा आरामात तयार होतो आणि साधारणतः ना 2-3 माणसांचं पोट भरतं, म्हणजे नाश्त्याचं त्यांचं होऊन जातं 2-3 माणसांचं. तुमच्या घरामध्ये फॅमिली मेंबर जास्त असतील तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता, भरपूर भाज्या घालून तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. हे पहा, अशा प्रकारे 2-3 उत्तप्पा मी तुम्हाला तयार करून दाखवलेले आहेत. आता ह्याच पद्धतीने उरलेला सर्व नाश्ता मी तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे साधारणतः काही उत्तप्पा मी तयार करून घेतलेले आहेत. पहा ना, मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार हलके फुलके झालेले आहेत, अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तुम्ही आत्ता जरी बनवले आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तसेच मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात वातट किंवा कडक होत नाहीत. फक्त काय माहिती का, कोणताही नाश्त्याचा पदार्थ गरमागरम खाल्ला ना तर त्याची चव जी आहे ते 100% छान लागते. थोडासा थंड झाला की आपल्याला आवडत नाही कधी कधी, पण थंड झाल्यानंतर सुद्धा हे काही डोसे कडक वगैरे होत नाही, हे आहे तसंच मऊ लुसलुशीत राहतात. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर हा नाश्ता जरूर करून पहा. एखादी खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा कांदा टोमॅटोची चटणीसोबत खाऊन पहा किंवा सॉससोबत द्या लहान मुलांना. लहान मुलं मस्त असे एन्जॉय करतील, ताट चाटून पुसून खातील. डब्यामध्ये जर दिलात ना, त्यांचे बाजूचे शेजारी जे मित्र असतात ना बेंचवरती बसणारे, ते सुद्धा खाऊन खुश होतील, डब्बा मस्त असा चाटून पुसून खाऊन येतील आणि तुम्हीसुद्धा खूप खुश व्हाल. रेसिपी आवडली तर जरूर करून पहा. कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका.